ही घटना मला त्या ठिकाणी मला सारखं सांगत होती की तुझी जबाबदारी म्हणून मी संसदेत बोललो मी जी संसदेत बोललो होती केवळ ही घटना त्याला कारणीभूत होती आणि मला वाटतं असंख्य मराठा समाज जो की आज अतिशय वाईट परिस्थिती आहे ठीक आहे काही पोट्यावर की लोक त्यांचा सदन असतील त्यांचे सक्षम असतील पण बाकीचा समाज हा सामान्य आहे सामान्य मा, माणसाप्रमाणेच त्या ठिकाणी त्याचं जीवन व्यतीत करतो तर त्या समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे ही भूमिका माझी पहिल्यापासून आहे आणि मी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडतो सर आपल्या भूमिकेचा आम्ही स्वागत करतो इथून पुढे या आम्हाला ही सदिच्छा आहे की तुम्ही संसदेमध्ये फक्त विषय मांडू नका तो सभाग्रह बंद पाडा निश्चित सभाग्रह बंद पाडा आणि गोकरेंचा नाही नाही पाडणे

सगळ्यात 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 पहिल्यांदा ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिली याचिका आली होती कुठली मराठा आरक्षणाच्या विरोधात त्यावेळेस मी केंद्र सरकारला हेच लक्ष आणून दिलं होतं की बाबा तामिळनाडू राज्यात सुद्धा अशाच पद्धतीनं हे आरक्षण करावं म्हणून याचिका आधी पण ते केंद्र सरकारनं लक्ष एक सपोर्टिव्ह अफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दिल्यामुळे पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा तामिळनाडू राज्यात आरक्षण टिकलं होतं जर भारत देशातल्या तामिळनाडू राज्यातलं आरक्षण टिकत असेल तर मग भारत देशातला महाराष्ट्र हे राज्य आहे त्याच्यातलं हे आरक्षण आपण टिकवू शकता आणि कदाचित त्यावेळेस जर केंद्र सरकारनं माझं म्हणणं ऐकलं असतं तर हा संघर्ष या ठिकाणी उभा टाकला नसता पहिला मुद्दा हा त्याच्यानंतर सुद्धा आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टात रद्द झालं केंद्र सरकारनं लक्ष न दिल्यामुळे त्याच्यानंतर परत मी वारंवार सांगत होतो की ठीक आहे बाबा तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजात समाजा, तीड निर्माण करायचे नाही तुम्हाला कुणाच्या आरक्षणाचा धक्का लावायचा नाही अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा कायदा कुठं करणं अपेक्षित आहे संसदेत आणि संसदेत जर कायदा करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक दुरुस्ती आणावी लागते आणि तेवढं बहुमत त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं होतं आणि मी त्यांना तीच विनंती वारंवार करत होतो की तुम्ही पन्नास टक्केच्या आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा कायदा संविधानिक दुरुस्ती आणून संसदेत करा तो जर कायदा आणला असता तर आता मला वाटतं जे दिले गेलेलं आरक्षण ते सुद्धा आपलं टिकेट आणि कुणाला संघर्ष करायची पाणी नसते माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी काही गोष्टी किंवा जी काही पावलं उचलणं अपेक्षित आहे कुठलंही आंदोलन नसतात कारण राजकीय माणसाचं लक्ष आंदोलन झाल्याच्या जा नंतर जातं पण माझं जा लक्ष आंदोलन होण्याच्या पूर्वीपासून मी मी एकमेव ना, एकमेव नाही खासदार आहे की ज्यानं हे विषय प्रामुख्यानं प्राधान्यानं मांडले त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो माझ्याच मतदारसंघातल्या एका शेतकऱ्याच्या मुलीला आणि मग तिचे वडील दिवसभर फिरले त्यांच्या लक्षात आलं की पन्नास मलाच <laughs> विचारतो जर सरकारनं आरक्षण जे मागितलंय ते दिलं असतं तर खाली राज्यात कुणाचं सरकार होत वर कुणाचं सरकार होतं मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता